न्यू इंग्लिश स्कूल मुगळी विद्यालयात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात. नवीन विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत. शैक्षणिक साहित्य, पुस्तकं आणि मिठाई यांचं विद्यार्थ्यांना करण्यात आलं वाटप.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सोमवार दिनांक सोळा जून रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभानिमित्त प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका आर ए पाटील होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर शाळेत नव्याने प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना पुस्तके, शैक्षणिक साहित्य आणि मिठाई वाटून त्यांचे औपचारिक स्वागत झाले. या प्रसंगी ज्येष्ठ अध्यापिका एस व्ही घोरपडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापिका पाटील यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करताना राज्य शिक्षण विभागाकडून आयोजित शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आरती आरबोळे, शिक्षणतज्ज्ञ प्रमिला चौगुले, पल्लवी मुसळे, सविता सोनार, बसंती पाटील, रोहिणी धनवडे, अमोल विचारे, संजय कंकणवाडी, सोमाप्पा कटकोळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापिका पी आय कंदगल यांनी केले, तर अध्यापिका एस एम शिंदे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.